हो, सोयाबीन. पूर्वी विदर्भ हा कापसासाठी ओळखला जात होता, पण मध्यंतरी अशा काही घटना घडल्या की कापसाची जागा सोयाबीन या पिकाने घेतली. त्याला अनेक कारणंसुद्धा आहेत. सोयाबीनचा पेरा एकदमच वाढला. विदर्भामध्ये सोयाबीन हे पेरल्या जाते, त्यासोबत तूर पण असते. ती पेरण्याची पद्धत जर आपण समजून घेतली, चार तास सोयाबीनचे आणि पाचवं तास तुरीचं. सुरुवातीला पाऊस कमी होता, आता सतत बावीस ते तेवीस दिवस झाले रोज पाऊस सुरू आहे. बहुतेक पुढच्या पंधरा ते वीस दिवसात सोयाबीन हे काढणीसाठी येऊ शकते आणि भरपूर प्रमाणात यावर्षी अळीचे पण आक्रमण झाले होते सोयाबीनवर. फवारणी करून ते नियंत्रणात आणले. कुठं कुठं अळीने असे शेंगा पण खाल्लेले आहेत.
तणनाशकचे यावर्षी रिझल्ट मिळाले आणि तण नियंत्रण या प्रकारे झालेले आहे शेतातील. आता पाऊस जर थांबला तर फार ते हिताय गोष्ट होईल. मीही थांबतो आता. धन्यवाद.